महाराष्ट्र लुटायला आलेल्या औरंगजेबाची कबर उखडून टाका, औरंगजेबाचं उदात्तीकरण नको, खासदार उदयनराजेंची रोखठोक भूमिका. महाराष्ट्रावर चाल करून येऊन महाराष्ट्रातील संपत्ती लुटणाऱ्या औरंगजेबाचं राज्यात उदात्तीकरण थांबवून त्याची समाधी उखडून काढावी असं स्पष्ट मत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यात बोलताना मांडले. उदात्तीकरण करणाऱ्यांना औरंगजेबाच्या गावाला पाठवा असा आक्रमक पवित्रा घेतला.
ठेवून काय उपयोग आहे? म्हणजे काय, तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं, ते कशा करतं हे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा, जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा. हे काय, हे बाणगोळ यांना काय खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं? एक JCB मारला, खापकीन गेलं की गेलं, या टाकून कुठं तरी.